अभिनेत्री या ठिकाणी आमंत्रित झालेला आहे. जिल्हाधिकारी माननीय प्रसाद सर, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सर, जळगाव शहर महानगरपालिका आयुक्त माननीय श्री
नमस्कार. आज महापालिकेच्या वतीने खान्देश महोत्सवाचं आज इथे उद्घाटन झालेलं आहे. तर हा कार्यक्रम मागेच होता, पण आपले माजी पंतप्रधान <clears throat> त्यांचं निधन झालं, मग तो दुखवटा होता राजकीय, त्याच्यामुळे पुढे ढकलण्यात आला. त्याबद्दल आम्ही जळगाव शहराच्या नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो. पण नक्कीच आज ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आमच्या लोकप्रिय खासदारताई होत्या, आयुक्त साहेब होते आणि ह्या माध्यमातून खरं महिला आत्मनिर्भर कशा बनतील याच्यासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या माध्यमातून हा जो खान्देश महोत्सव आहे, त्यांच्या स्वतःने जे केलेले काही प्रॉडक्ट असतील, कला असेल, खाद्यपदार्थ असतील, मला वाटतं एक बाजारपेठ चांगली उपलब्ध व्हावी आणि जळगाव नगरीच्या लोकांना एक याचा एक आनंद पण घेता यावा, अशा पद्धतीने हा खान्देश महोत्सव होतो आहे. या खान्देश महोत्सवामध्ये आमचे कलाकारांनासुद्धा, बालकलाकार असतील, एक त्यांना चांगली संधी सांस्कृतिक कार्यामध्ये मिळते. एवढंच आमची खानदेशची ओळख म्हणून जसं जळगाव जिल्ह्यातून चाळगाव पाटणा ही शून्याचा शोध हा आमच्या खानदेशची ओळख आहे. मग त्यानिमित्ताने साने गुरुजी असतील, बहिणाबाई असतील, चोपड्याला उनपदेवचा गरम पाण्याचा झिरा असेल, आमच्या खाद्यपदार्थ वांगे, भरताचे वांगे असतील, कळण्याच्या भाकरी असतील, शेवभाजी असेल, बिबडे असतील, मेरूंचे बोरं असतील, अशी कितीतरी ओळख मला वाटतं आमच्या खानदेशची खाण्याची सुद्धा ओळख राहिलेली आहे. आणि मला वाटतं आज ह्या माध्यमातून मी पुन्हा सर्व जळगावकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो, आपण सर्वांनी या खान्देश महोत्सवाचा आनंद घ्यावा व ज्या महिलांनी इथे स्वतःच्या हाताने स्वतःच्या मग खाद्यपदार्थ असतील, काही कापडचं विणं केलं असेल किंवा काही वेगवेगळे खेळणे बनवले असतील, त्याला प्रोत्साहन द्यावं अशी जळगावकरांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.